नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, निसर्गाची देण किंवा निसर्ग हा प्रत्येकालाच पावतोय किंवा निसर्ग हा प्रत्येकालाच एक देणगी म्हणून काहीतरी देतोय असं नाही. सर्वांनाच बरंच काही देतो, परंतु काहीकांना खूप काही देतो. असाच म्हणजे खेड्यातला भाग. खेड्यामध्ये निसर्ग खेड्यातील लोकांना खूप साऱ्या गोष्टी देतोय, अशा अशा काही गोष्टी देतोय ज्याबद्दल कल्पनाही करू शकत नाही. असाच म्हणजे खेड्यामध्ये खूप साऱ्या अशा औषधी वनस्पती आहेत ज्या भाजी बनवू शकतो आपण, त्यांचे गुणधर्म पाहून किंवा त्यांना आहारात आपल्या घेऊ शकतो. अशा विविध वनस्पती आहेत ज्या वनस्पतींपासून आपण आपले आजार, आपल्या होणाऱ्या न वेगवेगळ्या बिमाऱ्या त्या दूर करू शकतो. एवढंच काय, आपण त्या वनस्पतींपासून आपल्या पर्यावरणाला व आपल्या सभोवतालच्या वातावरणाला सुद्धा शुद्ध करू शकतो. एवढी ताकद त्या वेगवेगळ्या वनस्पतींमध्ये राहते. मित्रांनो, आपल्याला जरी औषधी गुणधर्म माहीत नसले पण तरी सुद्धा हे भाग्य निव्वळ आणि केवळ जे शेतात, जंगलाच्या आडोशाला आणि खेड्यामध्ये राहतात त्या लोकांचं कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. सिटीमध्ये किंवा शहरामध्ये तुम्ही कितीही जरी पैशानं खरेदी केला तरी शाश्वतरित्या किंवा एकदम अव्वल दर्जाचं तुम्ही खाणं खाऊ शकत नाही. ते फक्त आणि फक्त खेड्यातील लोकांच्याच नशिबामध्ये आहे. हे तुम्ही कितीही बोललं तरी नाकारता येणार मुळीतच नाही. आज मी अशाच पद्धतीचे एका खेडेगावात गेलो होतो आणि तसं तर मी दररोजच जातो खेडेगावामध्येच. मी माणूसच, मी व्यक्तीच खेडेगावातला आहे, त्यामुळे वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळे कामं करतोय. तिथं गेल्यानंतर मला काहीसे असे त्या ठिकाणी बऱ्याच गावांमध्ये काय होते, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा शेवग्याची शेंगा भेटत नाही. शेंगा मिळाल्या तर चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, साठ रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, शंभर शंभर रुपये किलो न मिळतात. तर त्या गावामध्ये चक्क मला जवळपास वीस ते पंचवीस झाडं शेवग्याची दिसली आणि त्या ठिकाणी फुलं लागलेली दिसली. मला वाटलं की नाही, निश्चितच आपण खाल्लंच पाहिजे. आणि माझ्यासोबत माझं प्रणय मित्र आहे, तुम्हाला ने <coughs> नेहमीच दिसते आपल्या व्हिडिओमध्ये. त्यासोबत गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही शेवग्याची फुलं तोडली आणि फुलं तोडल्यानंतर त्याची भाजी बनायची म्हणजे चटणीसारखं बनवायचं ठरवलं आणि ते बनवण्यासाठी आम्ही घरी घेऊन आलो आणि प्रणय त्याचं खुरणी करते. मित्रांनो, सांगायचं हे मुद्दा हेच की जी पालक म्हणून आपण खूप आवडीनं खातो, पालकपेक्षाही पंचवीस पटीनं जास्त लोहाचं प्रमाण ह्या शेवग्याच्या फुलांमध्ये किंवा शेवग्याच्या झाडामध्ये त्याच्या मिळणाऱ्या प्रत्येक वस्तू प्रोडक्टमध्ये किंवा त्याच्यापासून मिळणारे पानं असतील, फुलं असतील, शेंगा असतील त्यांच्यामध्ये असतो.
एवढंच काय, दुधामध्ये जेवढं आयरन असते त्याच्याही पेक्षा सतरा पटीनं जास्त हा शेवग्यामध्ये असते. तर निश्चितच हे खायसाठी भाग्यच लागते ना. तुमच्या भाग्यामध्ये कदाचित आहे का हे, तुमच्या नशिबात आहे का हे, तुम्हाला कधी भेटलंय का? आणि शेवग्याच्या फुलाची तुम्ही भाजी खाल्ली का? नक्की तेवढं कमेंट करून सांगा. हे बघताय, मी तुम्हाला दाखवतोय माझ्या बॅक कॅमेरानं ते फुलं खुळणं चालू आहे. हे बघताय, हे शेवग्याची फुलं आहेत, हे बघताय, हे खुळणं चालू आहेत. याला बनवताना एकदम साधी सोपी पद्धत आहे. हा बघताय, हे एकदम हे बार जे आहे ना, हे हे सुद्धा काढून घे, हे नको ठेवू असं, ठीक आहे. तर हे आम्ही तोडून आणले. आता काहींचा प्रश्न असं येईल की एवढी सारी फुलं तोडून आणले, याच्यापेक्षा खूप साऱ्या शेंगा निघाल्या असत्या, निश्चितच निघाल्या असत्या त्याच्या शेंगा. पण विशेष असं की त्या ठिकाणी ज्या खेडेभागात आम्ही राहतोय तिथं शेंगा विकल्या जात नाही, फक्त एकमेकाला दिल्या जातात, एकमेकाला देतात, एकमेक बनवतात, एकमेक खातात. काही शेंगा तर अशाच सुकून जातात झाडालाच. तर त्या ठिकाणी फार म्हणजे संख्या कमी आहे, झाडं भरपूर आहे, झाडं बरीच आहेत, भरपूर नाही पण बरीच आहेत. आपल्याकडेही झाडं आहेत का? तुम्ही याचा वापर करता का? तुम्ही खाता का? शेंगाची भाज्या खाता का? पाल्याची सुद्धा भाजी खातात, कोवळ्या पाल्याची, ती तुम्ही खाल्ली का? नक्की तेवढं कमेंट करून सांगा ना आम्हाला, तेव्हाच तर माहिती होईल ना. आणि हा आमचा प्रणय मित्र आहे.
नमस्कार.
हां, तर आमचं काहीसं कामाचं नियोजन चालू आहे त्या संदर्भात तर गेलो होतो आम्ही. हे बघताय, बनवतायत. जेवताना तुम्हाला थोडंसं खाताना दाखवेल, देणार नाही मी, कारण की खूप सेल्फिश माणूस आहे मी, माझ्यापेक्षा सेल्फिश हे आहे जरा जास्त, आम्ही देत नाही. सुकी सुकी आहे. यात पहिल्यांदा हलकं हलकं उकडून घ्यायचं, जसं आपण <coughs> कुड्याचे फुलं उकडतो त्या पद्धतीनं हलकं हलकं उकडून घ्यायचं. नंतर जशी भाजी बनवतो त्याच पद्धतीनं बनवायची. खूप सुंदर. मित्रांनो, झाली तयार आपली शेवग्याच्या फुलांची ही भाजी, भात, पोळी, वरण आणि बाजूला थोडासा काय कांदा. हे फक्त कास्तकाराच्याच मुलाच्या किंवा कास्तकाराच्या ताटात दिसू शकते कांदा. सांग सांग चवी कशी झाली ते सांग. आज नवीन व्यक्तीला विचारू.
म मस्त ना.
हां,
खूप सुंदर वाटली मला. असं तोडताना असं वाटलं की खूप कडू वाटेल, पण जेव्हा मी रिअली टेस्ट केलो भाजी खूप सुंदर आहे. तुम्ही पण करून बघा.
खाऊन पाय एकदा, एक घास खाऊन सांग चांगला करताना.
हे बघा, मी घेत आहो. हे बघा, लय सुंदर. तुम्ही पण सुद्धा या आमच्याकडे, तुम्ही पण खाऊन बघा आणि आम्हाला सांगा तर भाजी कशी लागते.
नाराज नका होऊ, तुम्ही तुमच्याकडचं फुलं खाऊन घ्या, तुम्ही तुमच्याकडचं फुलं तोडा आणि खायचं असेल तर घरी या आमच्या, निश्चितच आम्ही तुम्हाला खाऊ घालू. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तेवढं करून घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. चला तर काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार. प्रणय.
नमस्कार.